Navi Mumbai तील धोकादायक व मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पुनर्विकासाला अखेर दिलासा मिळाला आहे. गेली 2 वर्षापासून पर्यावरण विभागाच्या न हरकत दाखल्याच्या अटीमुळे रखडलेल्या पुनर्विकासाचे प्रस्ताव मार्गी लावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये ShivSena जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला निर्णायक यश मिळाले आहे. धोकादायक अवस्थेत असलेल्या इमारतीमध्ये नागरिक जीव मुठीत धरून राहत होते. पुनर्विकासासाठी सर्व प्रक्रिया पूर्ण करूनही पर्यावरण विभागाची नाहरकत प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे महापालिका बांधकाम परवानगी देत नव्हती. या समस्येकडे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी गांभीर्याने लक्ष दिले आणि खासदार नरेश म्हस्के तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे हा विषय वारंवार उपस्थित करून हजारो रहिवाशांचा प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. याबाबत ShivSena उपनेते विजय नाहटा आणि जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी विशेष पाठपुरावा केला होता. किशोर पाटकर यांच्या सक्रिय प्रयत्नांमुळे हा मुद्दा शासनाच्या वरिष्ठ स्तरावर पोहोचवण्यात आला आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सकारात्मक निर्णय मिळवण्यात आला. नगरविकास खात्याच्या बैठकीत पर्यावरण विभागाने नाहरकत मिळवण्याच्या अटीवर महापालिका आयुक्त स्तरावर तत्वतः मंजुरी देण्याचा निर्णय झाला आहे. तसेच विकासकाकडून हमीपत्र घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत, ज्यामुळे पुनर्विकासाच्या मार्गातील मोठा अडथळा दूर झाला आहे. या निर्णयामुळे विशेषतः किशोर पाटकर यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना मोठे यश मिळाले असून हजारो नागरिकांना सुरक्षित आणि सुसज्ज घरे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. रहिवाशांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार नरेश म्हस्के, उपनेते विजय नाहटा यांच्यासह जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांचे विशेष आभार मानले आहेत, कारण त्यांनी हा प्रश्न सातत्याने शासन दरबारी लावून धरला आणि त्यावर ठोस निर्णय घडवून आणला. हा निर्णय Navi Mumbai च्या सुरक्षित आणि आधुनिक शहराच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 ते 1.75 वर्षापासून बांधकाम परवानगी पूर्णपणे बंद आहेत आणि ज्याला बांधकाम परवानगी पाहिजे त्याला दिल्लीच्या एन्व्हायरमेंट बोर्डकडे जायला पडत होतं. एका बाजूला ही अडचण होती, दुसऱ्या बाजूला वाशीमधल्या, Navi Mumbai मधल्या खूप साऱ्या इमारती धोकादायक झालेल्या आहेत, ज्यांचं महानगरपालिकेने लाईट पाणी कट केलं होतं आणि ते धोकादायक इमारतीमध्ये लाईट पाणी कट करून देखील राहत होते. त्यांचं म्हणणं होतं बांधकाम परवानगी आल्याशिवाय आम्ही घरं खाली करणार नाही. आणि इतक्यात तिथे कल्याणला त्या दिवशी बिल्डिंग पडली होती, त्यात 7 लोकं दगावली. तर मी आणि विजय नाहटा साहेबांनी नरेश म्हस्केंच्या निदर्शनास ही गोष्ट आणून दिली होती, साहेब इथे खूप मोठी अडचण झालेली आहे, पालिका परवानगी देत नाही, लोकं घर खाली करत नाही, उद्या अशीच दुर्घटना Navi Mumbai त देखील घडू शकते, त्या ह्याच्यावरती काहीतरी योजना करा, आम्ही काम सुरू नाही करणार, पर्यावरणाची NOC important आहेच, ती आणल्यानंतर आम्ही काम सुरू करू, पण आम्हाला आमच्याकडे सिडकोची NOC आहे, Airport NOC आहे, फायरची NOC आहे, अशा सर्व परवानगी आम्ही घेऊन ठेवलेल्या आहेत. पण फक्त आज CC नसल्यामुळे लोकं घरं सोडायला तयार नाहीत, तर हे ना घरातनं जबरदस्ती काढायचा पण NMMC कधी प्रयत्न करत नाही. येथे ते नोटीस लावून तरी निघून जाते. तर हे ह्याला जबाबदार कोण? तर मग नरेश म्हस्के साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ते मीटिंग घातली, मीच पत्र दिलं होतं. आणि मग त्या दिवशी सह्याद्री अतिथीगृहामध्ये मीटिंग लागली. त्यावेळेला नरेश म्हस्के साहेब, विजय नाटा साहेब, विजय चौगुले साहेब, सर्व ShivSena चं मंडळ तिकडे गेलं होतं आणि आम्ही तिथे जोरदारपणे हा मुद्दा मांडला होता, साहेब जर MIDC देते CC without environment NOCची, तर मग महानगरपालिका का देत नाही? कमीत कमी लोकांचा प्राण वाचवण्याकरता तरी द्या. त्याच्यानंतर त्या मीटिंगमध्येच त्यांनी मान्य केलं होतं आणि मी त्यांना हेही सांगितलं होतं काय हे जे ऑनलाईन आहे ते BPMS प्रणालीमध्ये अपलोड होतच नाही, त्याच्यामुळे देखील खूप अडचण येत होती, विकासकांना अडचण येत होती, विकासकांसकट पालिकेचं उत्पन्न बुडत होतं, लोकांचे जीव जात होते. तर सकारात्मक भूमिका घेतली आशिष गुप्ता साहेबांनी, त्यांचे देखील आभार मानतो आणि त्यांनी आमची मागणी मान्य केली. त्यांनी सांगितलं बरोबर आहे. तेव्हा सातत्याने पाठपुरावा, नरेश म्हस्के साहेबांचा दबाव, शिंदे साहेबांचे आदेश, ह्या सर्व गोष्टींमुळे आज हे शक्य झालं. काल पालिकेला आदेश निघाला काय लोकांच्या परवानग्या द्यायला सुरू करा, तातडीने सुरू करा, म्हणजे जेणेकरून बिल्डिंग खाली व्हायला तरी सुरुवात होईल. आणि जे विकासक आहेत तेही काय करत होते, एन्व्हायरमेंट NOC येत नाहीत तर तरी देखील ते आतल्यात गपचूप माल विकत होते. आता त्यांना रेरा नोंदणी करणे शक्य होईल आणि त्याच्यामुळे ते जे विकासक आहेत त्यांच्याबरोबर जे ग्राहक आहेत त्यांना देखील न्याय मिळू शकतो. आणि एकट्या सिडकोमध्ये मला वाटते 1000 परवानग्या थांबलेल्या असतील, पालिकेत पण 300-400च्या थांबलेल्या जे कोणीच येत नव्हते. तसेच आता सुप्रीम कोर्टात 14 तारखेला ह्याच्याबद्दल ऑर्डर पण आहे, तर ती ऑर्डर पण सकारात्मक येईल असा सर्वांना विश्वास आहे. आणि आता तरी पर्यावरण विभागाने कमीत कमी रिडेव्हलपमेंटसाठी तरी फास्ट NOC द्यावी, जेणेकरून लोकांचा जीव जाणार नाही. पावसाळा जोरात सुरू आहे, तर ही आमची एक प्रामाणिक भूमिका होती आणि त्यात आम्हाला यश आलेलं आहे. शिंदे साहेबांनी त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये जी त्यांची भूमिका असते, काय लोकांचे प्राण पहिले वाचला, सरकार कोणासाठी आहे तर लोकांसाठी आहे. तर नवी Mumbai करांना खूप मोठा दिलासा दिलेला आहे. आता जे कोणी नवी Mumbai चे विकासक आणि रिडेव्हलपमेंटवाले असतील ते परवानगी घेऊन लोकांना ॲटलिस्ट खाली करून त्या धोकादायक बिल्डिंग तोडायला ह्या गोष्टी तर करू शकतात. जेव्हा त्यांना एन्व्हायरमेंट NOC येईल तेव्हा ते इतर बांधकाम सुरू करू शकतील, अशी त्याच्यामुळे शक्यता निर्माण झालेली आहे. सेक्टर 9-10 मधलंच बोलेन तर जवळजवळ 8-9 सोसायट्या आहेत ज्याच्यामध्ये 6-7 हजार लोक राहतात, म्हणजे कुटुंब आहेत, ॲक्च्युअल घर आहेत त्यांची, त्यांचं लाईट पाणी कट केलेलं आहे पण ते तिथेच राहतात. मी ह्या विभागाचं बोलेन तर इथे न्याय मिळेल, असाच प्रकार नेरूळला आहे, घनसोलीला आहे, कोपर कॅनल आहे, सर्वांना न्याय मिळेल आणि लोकांना आज एक दिलासा मिळेल का बाबा आता आमची बांधकाम परवानगी आली, आता आम्ही खाली करू शकतो. पहिलं काम त्यांचा जीव वाचवणं आहे, त्यांचा जीवच नाही वाचला तर पुढे पर्यावरण ही NOC ते NOC ते चालत राहील, गेलेला जीव परत येत नाही. तर शिंदे साहेबांनी नवी Mumbai साठी आणि म्हस्के साहेबांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. मी विजय नाटा साहेब आम्ही सातत्याने पाठपुरावा मंत्रालयात रोज जाऊन जाऊन आम्ही करून आणलेला आहे. बांधकाम परवानगी चालू करा म्हणून CC त्याला ऑर्डरच केलेली आहे, आजपासूनच सुरू होईल. बघा सर्व लोक सर्वीकडे खुशीचा माहोल झालेला आहे. आमच्या सेक्टर 9-10 मध्ये तर लोक अत्यानंद झालेला आहे सर्वांना.
वाशीमध्ये जय महाराष्ट्राचं लाईट पाणी कट आहे, नूर सोसायटीचं लाईट पाणी कट आहे, अजून सेक्टर 9 एला 2-3 सोसायटी त्यांचं कट आहे, नक्षत्र आहे, माझ्या इथली एफ टाईप आहे, परत सुयोग, सप्तगिरी, महालक्ष्मी, भारत ह्या दोन्ही झेन 4 यांचं लाईट पाणी कट नाही, पण ह्या बहुतेक सोसायटीचं लाईट पाणी कट आणि सर्व C1 झालेले आहेत. जवळजवळ 40 वर्ष झाली या बिल्डिंग जुन्या आहेत. लोकांना बांधकाम परवानगी बघायची आहे, नाहीतर त्यांचा विश्वास नसतो विकासकांवर, तर ह्याच्यामुळे आज ते शक्य होणार आहे. शिंदे साहेबांनी नरेश म्हस्के साहेबांचे आभार आहे. ते सर्व लोकांच्या भावना ओळखतात आणि तातडीने निर्णय घेतात.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह पुरुषोत्तम कोनेजा यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.